हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं काही शिकवणार आहे ज्याची आता सध्या सगळ्यांनाच गरज आहे. तुम्हाला तर माहिती आहे मार्केटमध्ये आता सध्या असे ब्लाऊज पीस येत आहेत ना, त्याच्यावरती अगोदरच वर्क केलेलं आहे आणि त्याची गळा रुंदी इतकी मोठी देत आहेत, गळ्याची उंची पण कमी देत आहेत, काहींची जास्त येत आहे, पण कस्टमरला ज्या साईजमध्ये पाहिजे ना त्या साईजमध्ये बऱ्याच जणी ते करू शकत नाही. तर तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. माझ्याकडे पण असाच एक लग्नाचा ब्लाऊज आला कस्टमरचा आणि त्याला वर्क केलेलं होतं, पण त्यांची इच्छा अशी होती की गळ्याची उंची 9.5 तयार झाली पाहिजे आणि गळा रुंदी तर आपली नॉर्मल 2.5 इंच असते, तर त्या गळा रुंदीमध्ये ते वर्क अगदी काठोकाठ बसवायचं होतं, आतून प्लेन कपडा नाही, प्रॉपर फिनिशिंगमध्ये. तर हेच सगळं मी कसं केलं तेच तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर माझ्याकडे basic to advance blouse class आहे, नऊवारी साडी क्लास आहे, ड्रेस क्लास आहे. तिन्ही क्लास बेसिक टू ॲडव्हान्स असल्यामुळे तुम्ही घर बसल्या शिकू शकता सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, साडी, ड्रेस. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल, परफेक्ट शिकायचं असेल तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करू शकता, व्हॉट्सअपला तुम्हाला डिटेल्स मिळतील. ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्याची सुद्धा माहिती तुम्हाला याच नंबरवरती मिळेल, मला मेसेज करा. आणि ब्लाऊजचा क्लास तुम्हाला डायरेक्ट जॉईन करायचा असेल तर माझं Prajakta Fashion Designer हे ॲप्लिकेशन आहे गुगल प्ले स्टोअरला, तर ते तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या, लॉग इन करा आणि तिथून सुद्धा तुम्ही स्वतः क्लासेस परचेस करू शकता. क्लासचा ॲक्सेस लाईफ टाईम आहे, त्याच्यामुळे तुम्ही कितीही दिवस प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला काही अडचण आली तर माझं लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट आहे, तर तुम्ही बिनधास्त ॲडमिशन घेऊन घर बसल्या परफेक्ट असे ड्रेस, ब्लाऊज, साडी तयार करायला शिकू शकाल. चला तर मग मी जास्त वेळ घेत नाही, पटकन तुम्हाला मी ह्या ब्लाऊजचा गळा कसा तयार केला वर्क असताना सुद्धा ते तुम्हाला दाखवते. ओके,
तर बघा मैत्रिणींनो, इथे मी एम्ब्रॉयडरी वर्क असलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर तो अशा प्रकारे येतो. तुमच्याकडे सुद्धा भरपूर आले असतील आणि तुम्हाला वाटलं असेल ना की आता ह्याचा गळा कसा बनवू, याची गळा रुंदी तर एवढी भरतीये. बघा इथे 7.5 भरत आहे याची, पण आपल्याला तर बनवायचं आहे 2.5 इंच गळा रुंदीमध्ये, तर त्याचं कसं कटिंग करायचं. तर बघा या पीसवरती ना मी ब्लाऊजचे सगळे पार्ट आहेत ते सेपरेटली कट करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला इथे फक्त बॅक दाखवते. तर बघा याला काय करायचं असतं, उंचीप्रमाणे अगोदर बॅक आपला कटिंग करायचा असतो, त्यानंतर याला टक्स घ्यायचा असतो. तर याची गळा रुंदी किती आहे, 7.5 इंच. तर सेंटर काढायचा आणि बघा काय करायचं, गळ्याच्या एम्ब्रॉयडरीच्या बाजूकडून अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं, कारण मला 2.5 इंच गळा रुंदीचा इथं हा जो गळा आहे तो तयार करायचा आहे. बघा अशा प्रकारे, आणि एक असं फोल्ड करून घ्यायचं बरोबर सेंटरला आणि टक्स मार्क करून घ्यायचा आहे. जसं आपण बॅक पार्टला घेतो की नाही, अगदी त्याच प्रकारे, फक्त गळा रुंदी तुम्हाला किती हवी आहे त्याचं तुम्हाला एक अंदाज घ्यायचा आहे आणि फोल्ड करून त्या मापाने त्याला टक्स घ्यायचा. म्हणजे इथं काय होतं, एवढा जो कपडा आहे तो आपला आता निघून जातो आणि 2.5 इंच गळा रुंदीचा जो आपला ब्लाऊज आहे तो तयार होतो. आता बघा ॲटोमॅटिकली कुठेही काहीही म्हणजे खराब न होता प्रॉपर आपला 2.5 इंच रुंदीचा इथं हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. उंचीसुद्धा याची खूप कमी असते, म्हणून काय करायचं, एम्ब्रॉयडरीच्या बाजूकडून तुम्हाला गळ्याची उंची किती तयार पाहिजे त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं. तर बघा मी इथं मार्किंग केलेलं आहे 10 इंचवरती याचा गळा तयार होणार आहे 9.5 इंचाचा. वरच्या बाजूला मी एक लाईन मार्क करून घेतलेली आहे. आता त्याच लाईनला फॉलो करत आपल्याला बॅकचा अस्तर ठेवायचा आहे, पण त्यालासुद्धा सेंटर लाईन मार्किंग करून घ्यायची आणि सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करायची. वरच्या बाजूला जी आपण आडवी लाईन मार्क केलेली आहे उंचीची, गळा उंचीची, तिथं पण अस्तर आहे ते मॅच करून ठेवायचं. हवं तर याला पिना लावून सेट करून घ्या, म्हणजे ते इकडे तिकडे होणार नाही. अगदी प्रॉपर वर्क आहे ते गळ्याच्या साईडने होतं आणि एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. कोणाकोणाला या व्हिडिओची गरज होती, कोणाकोणाला प्रॉब्लेम येत होता अशा प्रकारचे गळे बनवण्यासाठी आणि हा व्हिडिओ बघून तुम्हाला याचा उपयोग झालेला आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगायचं आहे, ठीक आहे. तर बघा वरच्या बाजूला मी 2.5 इंच गळा रुंदी मार्किंग केलेली आहे अस्तरवरती आणि एम्ब्रॉयडरीपासून वरच्या बाजूकडे जे लाईन आहे ते मार्क करून घेतले, म्हणजे एम्ब्रॉयडरीमध्ये मिक्स केलेलं आहे मी गळ्याचं मार्किंग. आणि आता जे आपण मार्किंग केलेलं आहे ना त्या मार्किंगवरून आणि एम्ब्रॉयडरीच्या एकदम साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. आता ही शिलाई देताना सिंगल दाब वापरा, म्हणजे शिलाई आहे ती एकदम एम्ब्रॉयडरीला चिटकून येणार आहे तुमची, कुठेही प्लेन कपडा येणार नाही. याला जर पलटी केलं ना तर फक्त गळ्याच्या साईडने केलेलं वर्क दिसणार आहे, प्लेन कपडा तुम्हाला कुठेही दिसणार नाही. फिनिशिंगमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे, ठीक आहे. चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ आहेत, जाऊन नक्की बघा. प्रिन्सेस कट, फोर टक्स, कटोरी, बोटनेकमधले ब्लाऊज आहेत. आणि तुम्हाला जर क्लास जॉईन करायचा असेल तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. क्लासबद्दल तुम्हाला डिटेल्स मिळतील. पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तरीसुद्धा याच नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला त्याबद्दलसुद्धा डिटेल्स मिळतील. आता मी याचं गळ्याचं फक्त आतून कटिंग करून घेतलं आणि अस्तरच्या बाजूकडे मार्जिन केलं आणि वरून दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. यानंतर पूर्ण अस्तर आतल्या बाजूकडे करून सेट करून घ्यायचं आहे अगोदर आणि त्यानंतर संपूर्ण अस्तरला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि मग जो काही एक्स्ट्राचा कपडा शिल्लक राहतो तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मी लवकरच तुम्हाला या संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाई दाखवेल. शेवटी बघा तुम्ही ब्लाऊज कसा छान झालेला आहे परफेक्ट फिनिशिंगमध्ये. बऱ्याच ताई अशा आहेत की ब्लाऊज कटिंग करता येतात, छान फिनिशिंगमध्ये शिवता येत नाही. कोणाला चांगलं शिवता येतं पण भरपूर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतात, फिटिंग सरळ येत नाही, शोल्डर गळतात, कटिंग करताना धाडस होत नाही, कस्टमरचे ब्लाऊज घ्यायला धाडस होत नाही. तर ह्या सगळे जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ना ते क्लासमध्ये सॉल्व्ह होऊ शकतात जर तुम्ही क्लास जॉईन केलात तर. क्लासची फी म्हणाल तर खूप कमी आहे, बेसिक टू ॲडव्हान्स क्लास आहे, त्यामध्ये तुम्हाला माझ्याकडे बरेच क्लास मिळतील तुम्हाला. नऊवारी साडी क्लास मिळेल, basic to advance blouse class मिळेल, ड्रेस क्लास मिळेल. लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट राहतो, क्लासचा ॲक्सेससुद्धा लाईफ टाईमसाठी राहतो. तर तुम्ही घर बसल्या आणि तुमच्या वेळेमध्ये शिकू शकता. क्लास जॉईन केल्यानंतर नक्कीच मला तुम्ही दिलेल्या नंबरवरती, जो मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल्स मिळतील. Prajakta Fashion Designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करा, कारण क्लास जे आहे ते ॲप्लिकेशनमध्ये आहे, तर तुम्ही ते तिथूनसुद्धा परचेस करू शकता. अशा प्रकारे बघा इथे मी टक्स घेतलेला आहे, नेहमीप्रमाणे टक्स घेतलेला आहे, त्यामुळे इथे मी त्याचं काही सांगितलं नाही जास्त. त्यानंतर बघा क्रॉस कट केलेला आहे अर्धा इंचाचा कमरेमध्ये. तुम्ही जर माझ्या संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग शिलाई बघितली असेल तर तुम्हाला माहिती असेल मी प्रत्येक ब्लाऊजला क्रॉस जो आहे तो कट करत असते. आता आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. कमरपट्टी लावण्यासाठी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ही सोपी पद्धत आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये गळा कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला मग काय होणार आहे, व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन मिळणार आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकाल. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही ब्लाऊजचा जो गळा आहे तो प्रॉपर फिनिशिंगमध्ये मी तयार केलेला आहे अगदी कमी वेळेमध्ये. आणि हा आहे फायनल ब्लाऊज. याचं कटिंग शिलाई मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आजचा ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.